Hello friends and students, welcome back to Spotlight Marathi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एका नवीन टॉपिकला, खूप महत्त्वाच्या टॉपिकला हात घालणार आहोत. आजचा टॉपिक आहे प्रयोग. हा प्रयोग आहे शब्दांचा, वाक्यांचा, वाक्यामध्ये असलेल्या शब्दांचा, ज्यामध्ये जे वाक्याचं स्वरूप असतं, ज्याच्यामध्ये असतं कर्ता, कर्म आणि क्रियापद, हे एकमेकांवर या कर्तावर, कर्मावर आणि क्रियापदावर प्रयोग केल्याने कशा पद्धतीने प्रयोग तयार होत असतो. तर या सर्व गोष्टींची माहिती आपण स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघत राहा. आवडलं तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला तर मग प्रमाणे आपण संकल्पनेला अगोदर पाहतो. तर प्रयोगाची संकल्पना, व्याख्या काय सांगते की नेमका प्रयोग काय असतो. वाक्यातील कर्ता, कर्म, क्रियापद यांचा परस्परांशी संबंध असतो. त्या परस्पराच्या संबंधाला म्हणायचं प्रयोग. कर्ता, कर्म, क्रियापद. आता अशाला असं सूत्र येतं, is equal to येतं आणि त्याच्यासमोर डॅश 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 आणि ऑप्शनमध्ये प्रयोग येईल, समास येईल, संधी येईल की वाक्य येईल. तर अशा पद्धतीने जेव्हा ऑप्शन आले तेव्हा तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की कर्ता, कर्म, क्रियापद हे जेव्हा वाक्यांमध्ये येतं त्यांच्या परस्पर संबंधाला म्हणायचं प्रयोग. ओके, तर ही अशाला अशी व्याख्या येऊ शकते, इवन सूत्ररूपामध्ये सुद्धा येऊ शकते. जे मराठी व्याकरण आहे त्याचा मूळ पाया जो आहे तो संस्कृतमधून घेण्यात आलेला आहे. मग अशा प्रयोगाला संस्कृतमध्ये म्हणतात प्र प्लस यूज. हे प्र काय आहे? प्र म्हणजे योग. कशाचा योग आहे? तर अर्थ जुळणीचा योग आहे. जे कर्ता, कर्म, क्रियापद आहे, वाक्यामध्ये जे शब्द आहे त्यांच्या अर्थ जुळणीचा जो संबंध आहे तो आहे योग, प्रयोग. ओके, म्हणजेच काय, अशी रचना आहे वाक्यामध्ये, शब्दांची रचना असते, जुळणी असते, त्याला म्हणायचं प्रयुज किंवा प्रयोग. ओके, पहा तर या ठिकाणी अजून एक प्रयोगाची व्याख्या आहे. कोणतीही व्याख्या परीक्षेला विचारली जाऊ शकते, तुम्हाला ते माहीत असणं गरजेचं आहे. यामध्ये फक्त शब्दांची फेरपालट असणार आहे, ती फेरपालट आपल्याला समजून घेता आली पाहिजे. ओके, कर्त्याची आणि कर्माची क्रियापदाशी, बघा कर्त्याची आणि कर्माची क्रियापदाशी जी जुळणी, ठेवण आणि रचना असते तिलाच व्याकरणामध्ये काय म्हणायचं? प्रयोग असं म्हणायचं. ओके, खूप सोपी व्याख्या आहे. सेम हेच आहे, फक्त काय केलेलं आहे त्याच्यामध्ये शब्दांची वाढ झालेली आहे.
कर्त्याची आणि कर्माची, वाक्यामध्ये आपल्याला माहिती आहे कर्ता असतो, कर्म असतं. मग ह्या कर्त्या आणि कर्माचा जो संबंध आहे तो क्रियापदाशी असतो. मग क्रियापदाशी हा जो संबंध आहे, ही जी जुळणी असते एकमेकांमध्ये, कर्ता कर्म क्रियापद यांच्यामध्ये, ती जुळणी असेल, ठेवण असेल, ती रचना आहे. मग अशा रचनेला काय म्हणायचं व्याकरणामध्ये? प्रयोग असं म्हणायचं. ओके, मग अशा प्रयोगाचे एकूण किती प्रकार आहेत? तर अशा प्रयोगाचे मुख्य प्रकार तीन आहेत. ओके, कोणकोणते? कर्तरी, पहिला आहे कर्तरी, दुसरा आहे कर्मणी, तिसरा आहे भावे. मग हा चौथा काय आहे, म्हणजे हा चौथा प्रयोग काय सांगतोय? तर बघा, ह्या कर्तरी आणि कर्मणी या दोघांचा मिळून एक बनेल, किंवा कर्मणी किंवा भावे या दोघांचा मिळून एक बनेल, किंवा कर्तरी किंवा भावे या दोघांचा मिळून एक बनेल, इवन कर्तरी कर्मणी भावे या तिघांचा मिळून एक बनेल. म्हणजेच अशा तीन प्रयोगांच्या मिश्रणातून, दोघांच्या मिश्रणातून, ज्या मिश्रणातून, जे संकीर्णातून, ज्या मिश्रातून, संकीर्ण, मिश्र आणि संकर हे काय आहेत? Compound, complex. मग असे जे शब्द आहेत ते हेच सांगतं की कर्तरी कर्मणी संकर असेल, कर्म भावे संकर असेल, कर्ता भाव संकर असेल, इवन कर्त कर्म भावे संकर असेल. मग अशा जे शब्दांची जुळणी आहे त्या शब्दांच्या जुळणीमध्ये हे कशा पद्धतीने हे संकीर्ण होतं, मिश्र होतं, एकमेकांमध्ये संकर केलं जातं, तर हेही आपण या पार्टमध्ये बघणार आहोत. तर हे इथे फक्त एकच लक्षात घ्यायचं, जे प्रयोगाचे मुख्य प्रकार आहेत ते फक्त तीन आहेत. कोणते? कर्तरी, कर्मणी आणि भावे, या तीन हे मुख्य प्रकार आहेत. या व्यतिरिक्त हा जो संकीर्ण आहे, ज्याला मिश्र म्हणायचं किंवा संकर म्हणायचं, हा बनलेला प्रकार आहे कोणामधून? या तिघांमधून, तिघांच्या दोघांच्या एकत्रीकरणातून हा मिश्र प्रकार बनलेला आहे. ओके, हा मुख्य प्रकार येत नाही. तुम्हाला हे पॉईंट्स क्लिअर झालेले असतील, समजले असेल. आता आपण पाहणार आहोत स्टेप बाय स्टेप या प्रयोगाचे प्रकार, उपप्रकार. ओके, त्याच्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, आवडला तर नक्की लाईक शेअर करा. आपण मुख्य प्रकाराला हात घालण्या अगोदर आपल्या दोन कन्सेप्ट, बेसिक कन्सेप्ट क्लिअर करूयात. ओके, एक आहे सकर्मक आणि एक आहे अकर्मक. हे कन्सेप्ट काय सांगतात? तर पहिला आहे अकर्मक. अकर्मक यामध्ये त्या शब्दावरूनच आपल्याला बाहेर काढता येतं. अकर्मक म्हणजेच असं वाक्य आहे ज्याच्यामध्ये कर्म नाही आहे, अकर्म आहे, अकर्मक आहे. ओके, मग अशी संकल्पना काय सांगते की वाक्याचा अर्थ पूर्ण होण्यासाठी कर्माची गरज नसते. आता वाक्य कर्ता कर्म क्रियापद या कन्सेप्टनं बनलेलं असतं, पण जर वाक्यामध्ये कर्माची गरज नाही आहे, कशासाठी? अर्थ पूर्ण करण्यासाठी.
कर्म काय असतं? कोणीतरी ती जी क्रिया आहे तो भोगणारा असतो, सोसणारा असतो. या ठिकाणी जे कर्म आहे, जो भोगणारा सोसणारा आहे, त्याची गरज नाही आहे वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी. तर यामध्ये फॉर एक्झाम्पल बघा, मला आंबा आवडतो, ताईला साडी शोभते. तर यामध्ये आंबा आणि साडी हे दोन शब्द आहेत जे की काय सांगत आहेत की शब्द असे आहेत जे की वाक्यामध्ये काय काम करत आहेत, ते क्रिया करणारा आणि सोसणारा हा एकच आहे. आवडणारा आंबा आहे आणि शोभणारी साडी आहे, आणि जी साडी आहे ती शोभणारी आहे, म्हणजेच काय, क्रिया कोणावर होती आहे? साडीवर होती आहे आणि आंब्यावर होती आहे. सोसणारा आवडणारी कोण आहे? आंबा. आवडणारा आंबा, शोभणारी साडी, म्हणजेच क्रिया करणारा आणि सोसणारा म्हणजेच भोगणारा कोण असतो? तोच असतो, एकच व्यक्ती असतो, एकच घटक असतो. त्या ठिकाणी तिथे कर्म नसते. ओके, जी क्रिया आहे ती सोसणारा, ती करणारा, ओके, जी क्रिया आहे ती करणारा आणि भोगणारा हा एकच असतो. त्यामध्ये कोणत्याही दुसऱ्या कर्माची गरज नसते. त्या ठिकाणी ते असतं अकर्मक. हा अकर्मक म्हणतो की तो वाक्य पूर्ण करण्यासाठी त्या कर्माची गरज नसते. ओके, I hope तुम्हाला समजले. आता कर्म काय आहे ते पाहूया. तर बघा, सकर्मक म्हणजे कर्म आहे सोबत, म्हणजे वाक्यामध्ये काय असणार आहे? कर्म असणार आहे. मग याची संकल्पना सांगते की वाक्याचा अर्थ पूर्ण होण्यासाठी कर्माची गरज असते. वाक्य असेल त्याच्यामध्ये कर्माची गरज असणार आहे. कशा बेसिसवर? तर त्या वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी. तर यामध्ये फॉर एक्झाम्पल बघा, राजू दूध पितो, लताने निबंध लिहिला. तर या ठिकाणी निबंध आणि दूध हे काय आहेत? हे कर्म आहेत. कशा बेसिसवर, कोणत्या बेसिसवर याला कर्म म्हणायचं? तर क्रिया आहे पिण्याची आणि लिहिण्याची. ही जी क्रिया आहे ती कोणीतरी भोगत आहे, कोणीतरी सोसत आहे, म्हणजेच आणि ती क्रिया कोणाकडून तरी होत आहे. कोणाकडून होणार आहे? कर्त्याकडून. पण ती कोणावर होणार आहे? ती पिण्याची क्रिया कोणावर होणार आहे? तर दूध ही दुधावर ती पिण्याची क्रिया होणार आहे, म्हणजे तो कोणाच्या तरी पोटामध्ये जाणार आहे. लिहिण्याची क्रिया कोणाकडून झाली? लताकडून झाली, हा कर्ता झाला. आणि ती कर्त्याकडून क्रिया होणारी आहे ती कशाची आहे? निबंधाची आहे. मग लिहिण्याची क्रिया निबंध आहे, म्हणून या ठिकाणी जी भोगणारी गोष्ट आहे ती कोणती आहे? ती आहे लिहिण्याची आणि दूध पिण्याची. तर या ठिकाणी जे भोगणारा आहे, जो सोसणारा आहे, तो काय आहे? तो हा या ठिकाणी जी क्रिया आहे बघा, जी क्रिया आहे ते करणारा एक असतो आणि जी क्रिया करणारा एक असतो, पण ते भोगणारा कोण आहे? दुसराच आहे. पिण्याची क्रिया राजू करत आहे, लिहिण्याची क्रिया लता करत आहे. हे कर्ता झाले, करत आहे, ती क्रिया करत आहेत. ओके, त्यांच्याकडून ती होत आहे. कोणावर होत आहे? तर राजूकडून दूध पिण्याची क्रिया होते आणि लताकडून निबंध लिहिण्याची क्रिया होते. भोगत कोण आहे? दूध आणि निबंध. म्हणून या ठिकाणी दूध आणि निबंध हे काय आहेत? वाक्यामध्ये कर्म आहेत. मग या ठिकाणी काय असतं? क्रिया करणारा हा एक असतो आणि तीच क्रिया सोसणारा हा दुसराच असतो. ओके, क्रिया करणारा हा एक असतो आणि तीच क्रिया भोगणारा, सोसणारा हा दुसरा असतो. म्हणून या ठिकाणी हे जे कर्म आहे, दूध आणि निबंध, हे वाक्यामध्ये कर्माचं काम करते, भोगण्याचं काम करते, सोसण्याचं काम करते, म्हणून हे सकर्मक वाक्य आहेत. यामध्ये एक लक्षात घ्या गोष्ट, सकर्मक वाक्यामध्ये कन्सेप्ट असते की कर्त्याला ने प्रत्यय जोडून आला, या ठिकाणी कर्त्याला ने प्रत्यय जोडून आला आणि वाक्य हे भूतकाळी बनतं. कर्त्याला ने प्रत्यय आला आणि वाक्य भूतकाळी बनलं तर ते काय असतं? सकर्मक वाक्य असतं. ओके, ही टीप आहे, ही तुमच्या नक्की लक्षात राहील. पहा, पुन्हा एकदा सांगते, कर्त्याला ने प्रत्यय लागला आणि कर्त्याला ने प्रत्यय लागून ते वाक्य काय झालेलं आहे? भूतकाळी झालेलं आहे. ला, ली, ले, लो, ले या प्रकारे भूतकाळी प्रत्यय क्रियेला, क्रियापदाला लागलेले आहेत. त्या बेसिसवर ते वाक्य काय असतं? सकर्मक असतं. सकर्मकमध्येच काय असणार आहे की ती क्रिया करणारा कोण असणार आहे? एक असणार आहे. क्रिया करणारा एक असणार आहे आणि तीच क्रिया भोगणारा, सोसणारा हा दुसरा असणार आहे. म्हणजेच यामध्ये बघा, आता यामध्ये एक कन्सेप्ट अजूनही आहे की कर्म तर असतंच, मग कर्म दोनही असते. जे दोन कर्म असते त्यामध्ये दान जाणारे जे असते ते प्रत्यक्ष कर्म असते आणि दान होणारा असतो ते अप्रत्यक्ष कर्म असतं. आता ही कन्सेप्ट जी आहे, ही संकल्पना आहे, ही आपण डीपली पाहणार आहोत आपल्या जे मुख्य प्रकार आहेत त्यामध्ये. तरी जर दोन कर्म आले तर ते काय असतं, त्याच्यामध्ये दान जे जाणारे आहे ते प्रत्यक्ष असतं आणि दान होणाऱ्या जे असतं ते अप्रत्यक्ष असतं. बघा, या दोन्ही जे कर्माचे दोन प्रकार आहेत, प्रत्ययाचा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये डीपली माहिती दिलेली आहे की द्वितीय विभक्तीचा आणि चतुर्थी विभक्तीचा कशा पद्धतीनं किंवा दोन वाक्यामध्ये दोन कर्म आले तर द्वितीय विभक्ती चतुर्थी विभक्ती कशी ओळखायची, तर याची मी डीपली माहिती आपल्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्याची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, ती बेसिक कन्सेप्ट नक्की क्लिअर करा. ओके, तर हे होतं सकर्मक आणि अकर्मक. आता आपण पाहूया आपले जे मुख्य प्रकार आहेत त्याची सुरुवात करूया. ओके, त्याच्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. हे मुख्य प्रकार, त्यातील पहिला प्रकार आहे कर्तरी प्रयोग. हा कर्तरी प्रयोग म्हणजे काय नेमका, याची व्याख्या काय सांगते, तर यामध्ये जेव्हा क्रियापदाचे रूप हे कर्त्याच्या लिंग, वचन व पुरुषाप्रमाणे बदलते तेव्हा ते असतं कर्तरी प्रयोग. ओके ओके, क्रियापदाचं रूप आहे, असं क्रियापदाचं रूप बदलतं कोणावरून, कर्त्याच्या लिंग, वचन, पुरुषावरून हे बदलत असतं क्रियापदाचं रूप. ओके, तिथे असतं कर्तरी प्रयोग. या अगोदर आपण बघितलं सकर्मक आणि अकर्मक. मग अशा कर्तरी प्रयोगामध्येही दोन प्रकार आहेत, उपप्रकार त्याच्यामध्ये आहेत. अशा कर्तरी प्रयोगाचे दोन उपप्रकार आहेत, त्याच्यामध्ये सकर्मक कर्तरी आहे आणि दुसरा आहे अकर्मक कर्तरी. या अगोदर आपण फक्त सकर्मक आणि अकर्मक बघितलं होतं. हे आहे अकर्मक कर्तरी आणि सकर्मक कर्तरी. तर या कन्सेप्ट नेमक्या काय सांगतात आणि यांचं वैशिष्ट्य काय, हे कशा पद्धतीनं वाक्यामध्ये शोधायचं, तर हे आता आपण पाहणार आहोत. पहिलं बघू अकर्मक कर्तरी काय आहे ते. ओके, अकर्मक कर्तरी काय असतं? अकर्मक तर हे माहीत झालं आपल्याला की वाक्यामध्ये काय असणार आहे, कर्म नसणार आहे. मग कर्म नसणार आहे तर ती क्रिया कोण असतं, क्रिया करणारा आणि भोगणारा हा तो एकटाच असतो. मग या ठिकाणी फॉर एक्झाम्पल उदाहरण बघूयात. सचिन रस्त्यात पडला, तर सचिन पडण्याची क्रिया कोणावर होतीये किंवा कोण करत आहे, तर सचिन पडण्याची क्रिया सचिनवर होत आहे आणि सचिन भोगत आहे. ओके, ती घरी जाते, या ठिकाणी ती जाण्याची क्रिया कोणावर आहे, तिच्यावर आहे. ती. पक्षी आकाशात उडाला, उडण्याची क्रिया कोणावर होत आहे, पक्षीवर होत आहे. स्वतः उडण्याची जी क्रिया आहे, मग हे पडणे, पडणे, जाणे आणि उडणे ह्या ज्या क्रिया आहेत त्या कोणावर होत आहेत, किंवा तो भोगणारा, तो करणारा आणि तो भोगणारा म्हणजे सोसणारा कोण आहे, सचिन आहे, ती आहे, पक्षी आहे.
पडण्याची क्रिया सचिनवर होत आहे, सचिन तो ती क्रिया करत आहे पडण्याची. जाण्याची क्रिया ती करत आहे, तिच्यावर ती क्रिया होत आहे जाण्याची, म्हणजे ती स्वतः ती क्रिया करत आहे. उडण्याची क्रिया पक्षी करत आहेत आणि ते पक्षी काय करत आहेत, स्वतः उडत आहेत. म्हणजेच असा करणारा कर्ता आहे जो ती क्रिया स्वतःवर करणारा आहे. ओके, क्रिया आहे ती क्रिया करणारा आहे तोच आणि तो भोगणाराही आहे तोच. मग या ठिकाणी कर्म नाही आहे, भोगणारा हा कोणीच नाही आहे, भोगणारा असा एकच व्यक्ती आहे जो की आहे कर्ता. ओके, आणि तो कर्ता काय आहे, तो क्रिया करणाराही आहे आणि ती क्रिया स्वतः भोगणारा सुद्धा आहे. ओके, मग या ठिकाणी कर्म नाही तर मग हे काय झालं, अकर्मक. मग कर्तरी कशा बेसवर झालं, तुमच्या लक्षात येईल बघा. पडला, जाते, उडाला हे ज्या क्रिया आहेत ह्या कशा आहेत, एकतर भूतकाळी आहे, एक तर भविष्यकाळ, एक तर भूतकाळी आहे, एक तर वर्तमानकाळी आहेत, इवन ते भविष्यकाळी सुद्धा असतात. म्हणजेच अकर्मक कर्तरीमध्ये कोणत्याही काळामध्ये वर्तमान, भूत, भविष्य तीनही काळामध्ये क्रियापद येत असतं. ओके, हा जो नियम आहे तो हा आहे की अकर्मक कर्तरीचा जो काळ असतो तो भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमानकाळ तीनही काळांमध्ये येऊ शकतो, पण त्यामध्ये काय नसणार आहे, कर्म. ओके, म्हणजेच पहा इथे हे काय असणार आहे, यामध्ये जे अकर्मक कर्तरीचं जे वाक्यरचना आहे ती कशा पद्धतीने असणार आहे, यामध्ये भूतकाळ आणि विद्यार्थ या वाक्यांमध्ये ही वाक्यरचना आपल्याला आढळते. तर बघा, जे भूतकाळातील जी वाक्यरचना असते शेवटी लाली, ले हे प्रत्यय लागलेले असतात. इवन विद्यार्थ या वाक्य ही इवन विद्यार्थ जी वाक्यरचना आहे ती वाक्यरचनासुद्धा अकर्मक कर्तरीमध्ये येते. मग यामध्ये अजून एक असा पॉईंट आहे जो की भविष्यकाळाचा आहे. तर भविष्यकाळामधील जो लिंग हा प्रकार आहे त्या कर्त्याच्या लिंगानुसार क्रियापदाचं रूप बदलत नाही भविष्यकाळामध्ये. तर भविष्यकाळामध्ये कर्त्याच्या वचन आणि पुरुषानुसार त्या क्रियापदाचं लिंगवचन बदलतं. कोणावरून? कर्त्याच्या वचन आणि पुरुषावरून. ओके, तर असे हे छोटे छोटे पॉईंट्स आहेत ते आपल्याला ओळखायला मदत होते. आता हे नेमकं कर्तरी अकर्मक कर्तरीची वैशिष्ट्य काय आहेत, ती कशी आहेत आपण बघूयात. तर यामध्ये बघा, अकर्मक कर्तरी झालं तर यामध्ये जो कर्ता असतो त्याला प्रत्यय नसतो. या ठिकाणी बघा सचिन, ती, पक्षी हे जे कर्ता आहेत त्याला प्रत्यय नाही आहेत. मग ज्या वेळेस अशा ठिकाणी जिथे प्रत्यय नाही आहे तिथं काय असतं, प्रथमा विभक्ती असते. ओके, कर्म नसते, सरळ सरळ कर्म हे नसते, कारण क्रिया करणारा आणि करवून घेणारा हा एकटाच असतो, जो की कर्ता असतो. मग हा जो कर्ता आहे हा धातू रूपेश आहे. धातू रूपेश म्हणजे काय? धातू म्हणजे काय? क्रिया, म्हणजेच क्रियापद. मग असं क्रियापद आहे जे की कर्त्याच्या लिंगवचनानुसार बदलत असतं. ओके, क्रियापद आहे जे की कर्त्याच्या लिंगवचनानुसार बदलत असतं आणि कर्त्याला प्रत्यय नसतो आणि काळ हा भूतकाळ, भविष्य, वर्तमान तिन्हीपैकी कोणामध्येही येऊ शकतो. अशी ही अकर्मक कर्तरीची वाक्यरचना असते. तर बघा या ठिकाणी कर्ता हा धातू रूपेश असतो, म्हणजेच कर्त्याला इथे प्रत्यय नसतो. अकर्मक कर्तरीमध्ये जेव्हा कर्त्याला असा प्रत्यय नसतो तर लक्षात ठेवायचं, जेव्हा पण कर्त्याला प्रत्यय नसतो किंवा कर्माला प्रत्यय नसते, जेव्हा कर्त्याला प्रत्यय नाही तर कर्त्याच्या लिंगवचनानुसार क्रियापदाचं रूप बदललं. तर या ठिकाणी दुसरीही बाजू आहे, जर कर्माला प्रत्यय नसेल तर मग कर्माच्या लिंगवचनानुसार काय बदलणार आहे? क्रियापदाचं लिंगवचन बदलेल. मग या ठिकाणी लक्षात घ्यायचं, जिथे कर्त्याच्या लिंगवचनानुसार बदलतं तिथं कर्तरी असणार. ओके, जिथं कर्माच्या लिंगवचनानुसार असणार तिथे कर्मणी असणार. ओके, मग अकर्मक कर्तरी आणि सकर्मक कर्तरी यामध्ये डिफरन्स बघणार आहोत. तुम्हाला कर्मणी लक्षात आला असेल, कर्त्याला प्रत्यय नसेल तर तिथं कर्त्याची जास्त ताकद असणार आहे क्रियापदावर त्याचं लिंगवचन बदलण्याची. जर कर्माला प्रत्यय नसतील तर कर्माची ताकद असणार आहे क्रियापदाचं लिंगवचन बदलण्याची. ओके, I hope तुम्हाला पॉईंट समजला असेल. ओके, तर हे होते उदाहरण, हे होते त्याची वैशिष्ट्य, जे की होतं अकर्मक कर्तरीची वाक्यरचना कशी होती हे आपण बघितलं. आता बघू सकर्मक वाक्यरचना. मग अशी जी सकर्मक कर्तरी आहे ती सकर्मक कर्तरी नेमकं काय सांगतं, तर यामध्ये उदाहरण बघा. ती गोष्ट सांगते, अमोल गाणे गातो, लता चिंच खाते. तर यामध्ये क्रियापद पाहायचं अगोदर. क्रियापद आहे सांगते, गातो आणि खाते. सांगण्याची क्रिया कोण करत आहे? ती. गाण्याची क्रिया कोण करत आहे? अमोल. खाण्याची क्रिया कोण करत आहे? लता. मग हे काय झाले? हे तीनही झाले कर्ता. ओके, करणारे आहे ते कर्ता. आता हे जे कर्ता आहे ते कोणती क्रिया करत आहेत? ही क्रिया करत आहेत या तीनही. मग हे काय आहे? क्रियापद आहे. ओके, मग हे जे क्रियापद आहे, हे क्रियापद, ही क्रिया हा कर्ता करतोय. कोणावर करतोय, कशी करतोय, ते भोगत कोण आहे, या क्रिया कोण भोगत आहे? तर सांगण्याची क्रिया गोष्टीवर होत आहे, गाण्याची क्रिया गाण्याची जी क्रिया आहे ती एका गाण्यावर होत आहे, सॉंगवर होत आहे. खाण्याची क्रिया एका चिंचावर होत आहे. कोणाकडून होत आहे? कर्त्याकडून. ओके, मग अशी कर्त्याकडून ही जी क्रिया आहे ती कोणीतरी भोगत आहे, कोणावर तरी ती क्रिया होत आहे. गोष्टीवर होते, गाण्यावर होते आणि चिंचेवर होते ही क्रिया. मग या ठिकाणी हे काय आहे? सकर्मक आहे. सकर्मक कर्तरी कसं आहे? तर या ठिकाणी बघा, कर्म यामध्ये आहे, हे झालं, हे सकर्मक झालं. कर्तरी जे आहे ते सांगते, गातो, खाते, हे कसे आहेत? वर्तमानकाळी. लक्षात ठेवायचं. ह्याचे जे क्रियापद आहे, जी क्रिया आहे ती कशी आहे? वर्तमान आहे. मग या ठिकाणी याचं वैशिष्ट्य काय निघतं? तर हे बघा, कर्म जे असतं, कर्म हे वाक्यामध्ये असतंच. कोणामध्ये? सकर्मक कर्तरीमध्ये. ओके, कर्म हे वाक्यात असणारच आहे कारण ते सकर्मक आहे. जर कर्म हे आलं तर ते एकतर प्रथमा विभक्ती असेल किंवा द्वितीय विभक्ती असेल. द्वितीय विभक्तीचे प्रत्यय, प्रथमा विभक्ती असेल तर तिथे कोणताही प्रत्यय लागून येणार नाही, कारण प्रथमा विभक्तीचे प्रत्ययच नाही आहेत. जर द्वितीय विभक्ती आली तर द्वितीय विभक्तीचे प्रत्यय कोणाला लागून येतील? कर्माला लागून येतील. मग द्वितीय विभक्तीचे प्रत्यय काय आहेत? स, ला, ना, ते. मग हे द्वितीय विभक्तीचे प्रत्यय कर्माला लागून येतील, इवन लागूनही येणार नाही जेव्हा प्रथमा विभक्ती असेल. मग या ठिकाणी जे कर्म आहे ते प्रत्यय असे कर्माला प्रत्यय असेलही किंवा नसेलही. ओके, लक्षात घ्यायचं इथे. असा कर्म आहे जो वाक्यामध्ये आहेच आहे. ओके, एकतर तो प्रथमा विभक्तीत असेल, द्वितीय विभक्तीत असेल, त्याला प्रत्यय असतीलही किंवा नसतीलही, दोन्ही कंडिशन्स आहेत इथे. आता बघा, कर्ता आहे. अशा सकर्मक वाक्यामध्ये जो कर्ता आहे तो कसा आहे? त्याला प्रत्यय नसणार आहे. मग प्रत्यय नसणार आहे तर तो तिथे काय करतोय? प्रथमा विभक्तीमध्ये येतोय. क्रियापद आहे. अशा सकर्मक कर्तरीचं जे क्रियापद आहे ते आहे कर्त्याच्या लिंगवचनानुसार बदलत असते आणि कर्मानुसार बदलत नाही. पहा की जे क्रियापद आहे ते कोणानुसार बदलते? ते बदलते कर्त्याच्या लिंगवचनानुसार बदलते, कर्मानुसार बदलत नाही. बघा आपण काय करू, कर्म बदलून बघू, म्हणजे तुम्हाला ही जी डेफिनेशन आहे, ही जी संकल्पना आहे ती समजायला मदत होईल. ती कहाणी सांगते. अमोल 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 गीत गातो, लता आंबा खाते किंवा लता पपई खाते. तर या ठिकाणी आपण हे कर्म बदललं, कर्म बदललं तरीही काय झालेलं आहे? क्रियापदाचं रूप बदललेलं आहे का? नाही. कर्म बदललं तरी क्रियापदाचं रूप बदललं नाही. पण तो गोष्ट सांगतो, तर आता आपण या ठिकाणी कर्त्याचं रूप बदलून बघू. तो गोष्ट सांगतो, तो पुल्लिंगी आहे तर सांग क्रियापदही पुल्लिंगी झालं तो. लिंग बदलून बघू. तर यामध्ये बघा, चिमणी चिमणी गाणे गाते, चिमणी गाणे गाते, तर चिमणी कर्ता केलं तर गाते इथं क्रियापदाचं रूप बदललं. कृष्णा चिंच खातो, तर या ठिकाणी कर्ता हा पुल्लिंग घेतला तरीही क्रियापदामध्ये काही फरक पडला का? नाही. पण क्रियापदामध्ये काय बदललं? लिंग बदललं. कृष्णा पुल्लिंगी झालं, खातो पुल्लिंगी झालं. म्हणजेच या ठिकाणी कर्त्याच्या लिंगवचनानुसार क्रियापद बदलते, कर्मानुसार बदलत नाही. कर्म जरी बदललं तरीही काही फरक पडत नाही क्रियापदावर, पण कर्त्याचं जर लिंगवचन बदललं तर क्रियापदामध्येही कर्त्याच्या लिंगवचनानुसार बदल होत असतो. फक्त इथे एक गोष्ट लक्षात घ्यायची, ज्यामध्ये अशा वाक्यामध्ये कर्म असते, सकर्मक कर्तरीमध्ये कर्म असतेच असते, त्याला प्रत्यय असेलही किंवा नसेलही. प्रत्यय असेल तर द्वितीया विभक्तीमध्ये असेल किंवा प्रथमा विभक्तीमध्ये असेल. कर्त्याला प्रत्यय नसतो, मग कर्त्याला प्रत्यय नाही आहे तर तो प्रथमा विभक्तीमध्ये येईल. मग या ठिकाणी लक्षात घ्यायचं, जिथे कर्त्याला प्रत्यय नसतो तर ते पॉवरफुल असणार आहे, जिथे ज्याला प्रत्यय नाही तो व्यक्ती, तो घटक पॉवरफुल असणार आहे वाक्यामध्ये. म्हणजेच कर्त्याला प्रत्यय नसणार आहे तर क्रियापदाचे जे रूप बदलणार आहे ते कर्त्याच्या लिंगवचनानुसार बदलणार आहे, ना की क्रियापदाच्या. ओके, I hope तुम्हाला हे समजलं असेल. आणि जे सकर्मक कर्तरी जे रूप आहे ते जे क्रियापदाचं रूप असतं ते वर्तमानकाळी असतं. ओके, I hope तुम्हाला ही कन्सेप्ट समजली असेल. यामध्ये काही डाऊट असेल, काही समजलं नसेल, नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आवडलं तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा.